सलीम गवंडी साहेब यांच्या अथक प्रयत्नातून प्रचंड मेहनतीतून कष्टातून आज तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहात तर मी पहिल्यांदा सलीम भाईंना मनापासून खूप खूप खुँँ, आभार व्यक्त करतो तालुक्यातल्या लोकांच्या वतीनं आणि त्यांनी भाषणात पण सांगितलं मी काही निवडणुकीला उभं राहणार नाही तरी पण ते तालुक्यामध्ये काम करत आहेत म्हणजे त्यांना निस्वार्थपणे तुमची सेवा करायची आहे तुम्हाला राज्य सरकारच्या योजना काय आहेत त्या माहीत नाही बऱ्यापैकी आपल्या लोकांना काय माहीत नसतं काय चाललंय सरकारनं काय निर्णय घेतले सरकार आमच्यासाठी काय करत तर असं कोणीतरी पुढं आलं पाहिजे त्यांनी आपल्याला योजना समजावून सांगितल्या पाहिजे आता सलीम भाई आणि त्यांची टीम जर तुमच्याकडे आली नसती तर तुम्हाला कळालं असतं का ते एक बांधकाम कामगारांचं महामंडळ आहे आणि त्याच्याकडे करोड रुपये पडून आहेत हे त्यांनी आल्यानंतरच कळलं ना आणि ते तुमच्याकडे सगळ्या गावागावात येत आहेत गेल्या अनेक वर्षांपासून काम करत आहेत माझी आणि त्यांची मैत्री झाल्यापासून ते कामगारांच्याशिवाय दुसरं काम माझ्या घेऊन येत आहेत की हे कामगारांचं काम आहे ह्या या अधिकाऱ्याला फोन करा ह्या या, या मंत्र्यांना फोन करा तिकडं मंत्रालयात आमदार कमी आणि सलीमबाई जास्त मला मंत्रालयात दिसतात हे बऱ्याच वेळा त्यांची भेट आहे अशा या चांगल्या कार्यक्रमासाठी उपस्थित माननीय डॉक्टर आरळी साहेब माननीय संजय अण्णा अंताळे साहेब मान्य संजय तेली साहेब मान्य प्रभाकर जाधव साहेब आपल्या जत शहरातील एकदम जुने अभियंते मान्य शिंदे साहेब माननीय विक्रम नगरसेवक मान्य किरण मामा व्यासपीठावरती सगळे अभियंते आहेत की ज्यांचा इथं यथोचित सन्मान आपल्या सगळ्या टीमच्या वतीनं केला आहे संजय अण्णा तेली आहेत आणि तुम्ही सगळेजण मी कार्यक्रमाला का खूप वेळा पत्रकार मित्र पण आहे तिथं कार्यक्रमाला खूप वेळा इथं आलो पण एवढा जिवंत कार्यक्रम सारख्या टाळ्या सारख्या टाळ्या सारख्या ह्याच कार्यक्रमात असलेल्या मी बघितल्या बरोबर डॉक्टर साहेब म्हणजे इतका उत्साह इतकं फ्रेश आहे तुम्ही अनेक तास दीड तास लेट आलोय तरी तुला मनाच्या मना मला शिवे दिले असतील तुम्ही पण आता काय नाईला नाही कारण कार्यक्रमच इतके होते यायला आम्हाला उशीर झाला बांधकाम कामगारांचं महामंडळ महमन्दल, अनेक महामंडळ आहेत राज्य सरकारचे शिडको महामंडळ माडा महामंडळ नंतर मग पुण्यश्रो देवी शेळी मेंढी महामंडळ अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ मौलाना आझाद विकास महामंडळ महात्मा फुले विकास महामंडळ अनेक महामंडळ आहेत मला वाटते सदुसट अडुसट मागच्या सात आठ महिन्यापूर्वी अनेक नवीन महामंडळ राहिले आहेत लिंगायत समाजासाठी महात्मा बसवेश्वरांच्या नावानं महामंडळ रामोशी समाजासाठी राजे उमाजी नाईक यांच्या नावानं महामंडळ वडार समाजासाठी पैलवान महाती वडार यांच्या नावानं महामंडळ गुरव समाजासाठी काशीबा गुरव महामंडळ नाभिक समाजासाठी संत सेनानी महाराज केश महामंडळ अशी अनेक महामंडळ आहेत आणि वेगवेगळ्या महामंडळाच्या वेगवेगळ्या योजना आहेत परंतु बांधकाम कामगारांचं जे महामंडळ आहे याचा नियम असा आहे की जी बिल्डिंग बांधली त्या बिल्डिंगची जेवढी किंमत आहे त्याच्यात दोन टक्के सेल्स कट होतो आणि तो, तो डायरेक्ट तुमच्या महामंडळाच्या खात्यामध्ये जातो असं मुंबईमध्ये किती मोठ्या मोठ्या बिल्डिंग असते साठ साठ सत्तर सत्तर मजली हजार दीड हजार दोन हजार कोटीचा एक एक प्रोजेक्ट असतो जेवढे कोटी त्याच्यातले दोन टक्के डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये त्यामुळे तुम्हाला निधी मागायची काय अडचण आहे का सरकारनं निधी मागायला लागत नाही तुमच्या मागून डायरेक्ट खात्यावरती येते चांगलं महामंडळ आहे आणि त्यामुळं या महामंडळाकडं करोडो रुपये पडून आहेत आणि म्हणून सलीम भाईंसारखी माणसं आपल्या ग्रामीण भागामध्ये तयार झाल्यामुळं वाड्या वस्त्यावरती सुद्धा या महामंडळाच्या योजना आता पोचायला लागलेल्या आहेत आता आज भांडण्याची पेटी आणि तुमचं साहित्य तुताराला सुताराचं साहित्य कुंभाराला कुंभाराचं लोहाराला लोहाराचं बांधकाम कामगाराला बांधकाम कामगाराचं हे तुम्हाला साहित्य आपण आता या माध्यमातून देतोय आता माझ्या ताई इथं आहेत काही काय वयस्कर ताई आहेत त्यांच्या लग्नात पस्तीस भांडी आहेत यामध्ये एका पेटीमध्ये आता आपण सगळे गावात राहतो खेड्यात राहतो पस्तीस भांडी घेणं सुद्धा आपल्या आईवडिलांना शक्य होत का सांगा का जुन्या काळामध्ये मुलगी लग्नाला आली का बापाचं काळीच फाटून जायचं अरे माझी मुलगी आता लग्नाला आली आहे तर मी आहे तिचं लग्न करायचं आहे आणि माझ्याकडे आता एक उपाय तिच्यामध्ये नाही मी तिला भांडी कशी देणार मी तिला खाटगाजी कशी देणार मी त्या गाळ्यात मंगळसूत्रासाठी काही घेऊ शकतो का बापाला झोप लागत नव्हती बापाला झोप लागत नव्हती की माझ्या मुलीचं लग्न कसं होईल आज अनेक माझ्या भगिनी असे की त्यांच्या लग्नामध्ये फक्त नारळ आणि मुलगी देतो असंच त्यांच्या आईवडील म्हटले म्हणजे ना अनेक लग्न ठरवायला बरीच मंडळी असतात आम्ही काय तुम्हाला देऊ शकत नाही आम्ही मुलगी आणि नारळ सुपारी तुम्हाला देतो अशी कितर लग्न ठरतात कारण आपल्या लोकांची गरिबांची ती परिस्थिती नाही आहे मी सरकारचं अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो की आज माझ्या भगिनीला पस्तीस भांड्याचा संच सरकारच्या माध्यमातून मिळतो आहे अनेक बघिनी आहे की त्यांच्या घरात आज ही कुकर नाही अनेक भगिनी या मंडपामध्ये की त्यांच्या घरामध्ये आज ही मिक्सर नाही फ्रीज तर आम्ही बघितलाच नाही तर बघितलं आहे किती तर घरात आपली आपल्या घरात फ्रीज नाही आहे फ्रीज हा आपल्यासाठी असतो ही संकल्प सुद्धा आपल्याला ना नाही आहे अरे म्हणून ज्या सरकारच्या चांगल्या योजना आहेत त्या लोकांच्या पर्यंत गेल्या पाहिजेत त्या लोकांच्या पर्यंत पोहोचवल्या पाहिजेत सलीम भाई सारखी अशी माणसं आहेत निस्वार्थपणे काम करणारी आपण सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद दिले पाहिजेत त्यांना तुम्ही आशीर्वाद दिले तर ते आम्हाला सुद्धा मिळतात कारण सलीम भाई आमच्या सोबत आहे त्यामुळं आमचाही स्वार्थ त्यामध्ये साध्य होतोय सजीव महिला तुम्ही आशीर्वाद दिले तर ते ऑटोमॅटिक आम्हाला मिळतात चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीमाग लोक ताकीनं उभा राहतात आता मुलीचं लग्न आलं तर एक्कावन हजार रुपये मुलीच्या लग्नासाठी बांधकाम कामगाराच्या मुलीच्या लग्नासाठी सरकार या मानदांच्या माध्यमातून देत आहे आता किती इथं आहे असे की त्यांच्या मुली आता लग्न आलेल्या आहेत बोट करा बघा सलीम बाय या सगळ्यांचे तुम्हाला आशीर्वाद लागणार आहे सगळ्यांनी रिपोर्टवर करा ज्यांच्या ज्यांच्या मुली आता लग्नाला आलेल्या आहेत तुम्हाला एक्कावन्न हजार रुपये या महामार्गाच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे त्यामुळं मुलीचं लग्न सा चांगलं व्हायला काहीच अडचण नाही पहिली ते पाचवी पाचवी ते दहावी दहावी ते बारावी बारावीच्या पुढचं शिक्षण यासाठी स्कॉलरशिप आहे एक लाख रुपये तर इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं आपल्या मुलाला डॉक्टर मेडिकलला ऍडमिशन घेतला तर एक लाख रुपये थेट स्कॉलरशिप आपल्या मुलाला मिळते किती मुलं आता इंजिनिअरिंगला मुला जायचं मुलं इंजिनिअरिंगला आता यांचा मुलगा आहे यांचा मुलगा आहे त्याचा मुलगा आहे एक लाख रुपये तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार त्याचे फॉर्म तुम्ही सलीम भाईच्याकडून व्यवस्थितपणे भरून घ्या मेडिकलला त्यांची मुलं आहेत त्यांना एक लाख रुपये मिळणार अशा इतक्या चांगल्या स्कीम सरकारनं आणलेल्या आहेत हे अजून बाजूच्या पण आपल्या कामगारांना सांगा नाही तुम्ही पेटी आणि भांडी घेऊन गेला त्याला सांगायचं नाही असं नाही त्यालाही सांगा त्या खात्याकडे पैसे खूप आहेत हो त्यामुळे तुम्ही चिंता करू नका तुमची तुम्हाला पेटी मिळाली तुम्ही पण पाहुण्याला पण पेटी मिळाली पाहिजे तिकडं सलीम माहिती त्याला पाठवणार की नाही हा त्यालाही त्यालाही त्याला मिळू द्या आज बांधकाम कामगार बिल्डिंग वरती काम करतो आता आपल्या गावाला दोन मजली तीन मजली चार मजली बिल्डिंग आहे मुंबईसारख्या ठिकाणी पुण्यासारख्या ठिकाणी अरे आपण वर बघितलं तर डोक्यावरची टोपी खाली पडेल डोळ्याचं घर घर फिरतात एवढ्या मोठ्या बिल्डिंग आहेत त्या बिल्डिंग वरती जाऊन आपली मुलं काम करतायत आहेत असेल प्लास्टर करण्याचा असेल कलर देण्याचा असेल परत त्या खिडक्या बसवायचं काम असेल कितीतरी काम आहेत फिटिंग करायचं काम असेल प्लंबिंगचं काम असेल हे सगळी आपली मुलं करतात कधी कधी दुर्दैवानं अपघात होतो बिल्डिंग वरन कोणीतरी पडत हात फ्रॅक्चर होतो पाय फ्रॅक्चर होतो कधी कधी त्यांचं दुःख निधन हो आप होत आपल्या गावावर पण होत असतं कधी विहिरीवरती काम करायला कामगार गेला आमचं ते विहिरीचं कडक को कोसळतो चार चार लोक गुडूप झाली पाच पाच लोक गुडूप झाली होतो ना जर काम करताना वर दगड पडला कुठंतरी स्लॅब पडला आपल्याकडे दुर्दैवानं काही लोकांचा मृत्यू होतो आणि म्हणून मृत्यू झाल्याच्या नंतर बावीस वर्षापासून अठ्ठावन्न ज्यांचं वय आहे त्या लोकांना अपघात विमा मिळतो परंतु आपली मागणी अशी आहे की अठरा वर्षापासून जी मिळून झालेली आहे सगळे कामगार दुर्दैवान त्यांचं असं काही घडलं तर त्यांना सुद्धा त्या योजनेचा लाभ झाला पाहिजे अशी मागणी आपण सरकारकडे करतोय आता सलीम भाईने जो घरकुलाचा विषय सांगितला आता असे किती कामगार आहेत की ज्यांच्याकडे आत्ता घर नाही बघा आता असे किती कामगार आहेत की ज्यांनी घरकुलासाठी अर्ज केलाय हे बघा सलीम भाई यांचा ज्यांनी आता अर्ज केलाय त्या अधिकाऱ्यांच्याकडे कर बसून तात्काळ यांना मंजुरी आपण द्यायला लावू बाकीची जी जी आहे बाकीची तुम्ही जी सूचना दिलेली आहे राज्य सरकारकडे घरकुलांच्या बाबतीमध्ये पाठपुरावा करायचं ते माझ्याकडे सोडा मी ते व्यवस्थितपणे तुमचं काम करून घेतो राहिलेल्या लोकांनी घरकुलासाठी अर्ज करा राहिलेल्या लोकांनी घरकुलासाठी अर्ज करा माईच्या माध्यमातून या बांधकाम महामंडळाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या महामंडळातून हे आपल्या गरीब लोकांना एक स्वतःच हक्काचं घर मिळायला पाहिजे एका दहा हजार स्क्वेअर फुटाचा बंगला आणि दुसऱ्याकडे दहा बाय दहाची खोली पण नाही इतकी विषमता आपल्या देशामध्ये हे आपण चित्र लगेच बदलू शकत नाही परंतु तो बदलण्यासाठी राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण प्रयत्न करू शकतो ज्या कामगार बांधवांना घरकुल नाही त्यांनी अर्ज करा ज्यांना घरकुलासाठी जागा नाही त्यांनी जिल्हा परिषद कडे अर्ज करा तुम्हाला पन्नास हजार रुपये जागा घेण्यासाठी सुद्धा सरकार पन्नास हजार रुपये जागा घेण्यासाठी देत एकाला एकाला गावात पन्नास हजार रुपये जागा मिळत आहे तर माझी विनंती तुम्हाला अशी आहे कुंडी सारखं मोठं गाव आहे किती संजय तेली साहेब लिस्ट काढतील किती बांधकाम कामगारांना घरासाठी जागा नाही तुमचा एकत्रित अर्ज आली घेऊ जिल्हा परिषदला जर तुमच्या तिथं लो पन पन्नास लोक निघाले पन्नास बुरुले पन पन्नास हजार तेवढे पैसे आपण एका वेळेस घेतल्यानंतर पंचवीस लाखात जमीन येते की नाही पन्नास लोकांच्या त्याच्या आपण आयडिया करू ना एका माणसासाठी आपण प्रयत्न केला काम होत ना जाणार कोण पण पन्नास माणसाची फाईल गेली मी तिथं बसतो ना अधिकारी जवळ तात्काळ पैसे द्या एकाला पन्नास हजार म्हणून पन्नास लोकांचं पंचवीस लाख रुपये एकर दोन एकर करायला सांगा किती चांगली योजना हो होईल तिथं तयार बुल सारख्या मोठ्या गावामध्ये इकडं डपळापूर आहे इकडं सारखं मोठं गाव आहे शेगाव सारखं मोठं गाव आहे बलाडी सारखं मोठं गाव आहे माडगाव सारखं मोठं गाव आहे वळसंग आहे कितीतरी मोठी गाव आहे गावासाठी पण ही योजना हो आपण सगळ्या लोकांनी व्यवस्थितपणे आयडियाला पुढे गेलं पाहिजे आपण काय करू एका माणसाला पन्नास हजार मिळणार आहे त्याचा पाठपुरावा कोण करणार ग्राम कोण कर जाईल पंचायत समितीला कोण जाईल तिकडं जिल्हा परिषदला कोण जाईल पण शंभर लोकांचा अर्ज एकत्रित गेला पन्नास लोकांचा अर्ज मताची गरज आहे ना पुन्हा याला सगळं का नाही पन्नास लोकांचा अर्ज जर एकत्रित गेला मी पण काळजी करेलच नाही साधा काही पाहिला त्यामुळं ज्या लोकांना गरज नाही घरकुल नाही त्यांनी जागा नाही त्यांनी सुद्धा अशा पद्धतीनं प्रयत्न केला पाहिजे आपण एकत्रितपणे सगळ्या लोकांना जास्तीत जास्त प्रमाणात योजना कशी मिळेल असा प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे आणि ते आपण करूया या या खात्याचा जास्तीत जास्त लाभ हा सामान्य लोकांना झाला पाहिजे गावात काम करणाऱ्या लोकांना झाला पाहिजे बऱ्याच लोकांना योजना माहीत नाही हो आता आता लोकांच्या परीने सगळं जायला लागलंय की बाबा ना अशा अशी योजना आली सरकारची या योजनेच्या माध्यमातून एवढे एवढे पैसे मिळत आहेत दवाखान्यामध्ये तुम्हाला काय झालं तर तुम्हाला लोकच उपचार करायचा आहे होऊ नये परमेश्वरच्या प्रार्थना आहे वेळ सांगून येत नाही हो पूर्वी एखादा गावात कॅन्सरचा पेशंट असायचा आणि लाल असताना अनेक गावात याला कॅन्सर झाले गावात एखाद्याला साखर असायची शुगर आहे आपण म्हणाल शुगराय मोठा माणूस आहे तो आपली पहिली संकल्पराव श्रीमंत माणसाला साखर होते ज्याला साखर मोठा माणूस आहे सांगा आता काय नाही पाच वर्षाच्या वर्षाला सुद्धा साखर होतीये गावात दहा दहा लोकांना कॅन्सर होतोय पैसे कुठून येणार आजाराला आपण एवढे पैसे देऊ शकत नाही सरकारकडे योजना आहे महात्मा फुले आरोग्य योजना त्यातून पाच लाख रुपये पर्यंत तुमचा उपचार मोफत होतोय माननीय मुख्यमंत्री महोदयांचा सहाय्यता कक्ष आहे तिथं जर तुम्ही पाच लाख रुपयाची मागणी केली तर दोन लाखापर्यंत तुम्हाला तिथं मदत मिळते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या चार महिन्यापूर्वी एक कक्ष स्थापन केला आहे त्या कक्षाच्या माध्यमातून धर्मादाय आयुक्ताकडे जी नोंद आहेत हॉस्पिटलला त्या हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार तुम्हाला होतोय पण या योजना सगळ्यांना माहित नाही ना जाणार कोण सगळे आमदाराकडे जाऊ शकत नाहीत दवाखान्यात तुमचा पेशंट ऍडमिट का तुम्ही मुंबईला जाणार दवाखान्यात तुमचा पेशंट का तुम्ही सिव्हिल सर्जनकडे जाणार हे शक्य होत नाही गरीब लोकांना आणि म्हणून डॉक्टर अर्णी साहेबांना विनंती केलेली आहे आणि तुमच्या सिनर्जी हॉस्पिटलला ही योजना आहे बांधकाम कामगारांची परंतु जत मधल्या या आरडी हॉस्पिटलला सुद्धा बांधकाम कामगारांच्या साठी ही स्कीम आली पाहिजे म्हणजे जर चुकून कोणी आजारी पडणं जर चुकून कुठे आजारी पडलं तर त्यांचा उपचार सांगलीच्या सिनरी हॉस्पिटल आहे इथं जत मध्ये झाला पाहिजे असाही आमचा प्रयत्न सुरू आहे असाही आमचा प्रयत्न सुरू आहे तुम्ही चिंता करू नका आम्ही तुमच्या बाजून आहोत कारण पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावरती या जगातल्या कामगारांच्या तरळ हातावरती तरलेली आहे तुम्ही सगळे आहात काम करणारी लोक अरे मी पण काम करणारे आईचाच आहे मी तुमच्या समोर बोलताना आई आमच्या शेतात राबते म्हणजे कामच करते ना आपले सगळ्यांच्या आईवडील शेतात काम करतात कामगारच आहेत ना कुणी जरी असलं तर इथं व्यासपीठावरती सगळी प्रत्येकाचे आई आईवडील शेतामध्ये काम करतायत त्यामुळं आपल्या कष्टकऱ्यांच्या जोरावरती हे सगळं चाललंय आणि म्हणून कष्टकऱ्यांच्या चेहऱ्यावरती हास्य फुलावं कष्टकऱ्यांच्या चेहऱ्यावरती कुठलंही टेन्शन असू नये कष्ट करायची सुद्धा स्वप्न आहे आता इथं बसलेलं किती तर यांना वाटतंय माझं डॉक्टर झालं पाहिजे आणि डॉक्टर वाटतं की नाही कुणाला ना वाटणार नाही प्रत्येकाला ना वाटणार माझा पोरगा इंजिनियर झाला पाहिजे साहेबांचा सत्कार झाला माझाही तोरगा इंजिनियर झाला पाहिजे प्रत्येक आई वडिलांना वाटत आम्ही कामगार म्हणून जन्माला आलो पण आम्ही कामगार म्हणून मरणार नाही हे शपथ आपण घेतली पाहिजे आमची पुढची पिढी कामगार होता कामाने याची आपण शपथ घेतली पाहिजे मी बांधकाम कामगार होतो मी ऊसतोडचा मजूर होतो मी दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जात होतो माझे आई वडील जात होते पण माझा मुलगा तिथं शेतात कामाला जाणार नाही आम्ही राज्य सरकारची मदत घेऊ बांधकाम महामंडळाची मदत घेऊ आम्ही रात्रंदिवस सामान कष्ट करतोय त्यातून त्याच्यावरती पैसे लावू पण आमच्या मुलाला चांगल्या दर्जाचं शिक्षण देऊ आणि त्याला समाजामध्ये चांगला स्टेटस मिळवून देऊ हे आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे प्रत्येकाचं हे स्वप्न असलं पाहिजे आणि असं काही नाही हो या देशामध्ये दे आणि जगामध्ये दे ज्या ज्या लोकांनी क्रांती केली आहे ती सगळी लोक झोपड्याच्या जन्माला आले नव्वद टक्के लोक झोपड्या गरीबाच्या घरी जन्माला आलेली लोक त्या लोकांनीच क्रांती केली आहे श्रीमंताची पूर्ण क्रांती करत नाही धीरुभाई अंबानीचं नाव होतंय पेट्रोल पंपावरती कामावरती होते त्याच्या मुलांचं नाव होतंय का ते टाकून होतो धुरुबाई अंबानी आहे का आपण सच म्हणतो पण धीरुभाई अंबानी दुसऱ्याच्या पेट्रोल पंपावरती कामाला होते त्यांनी एवढं मोठं विश्व निर्माण केलं म्हणजे गरिबीतून त्यांनी इतकं मोठं विश्व निर्माण केलं असे जेवढे यशस्वी लोक झालेत ती सगळी गरिबाची लोक आहेत त्यामुळे आपल्याला गरीबीची लाग वाटायचं अजिबात कारण नाही आपण सगळे एकाच पंक्तीतले आहोत आपण बाकीला या सगळ्या विषयातून बाहेर पडू सलीम गवंडी साहेबांसारखी माणसं आहे की जे वेळ आहेत त्याच्यावरती स्वतःचे पैसे खर्च करतायत सांगलीला पुण्याला मुंबईला तुमच्यासाठी हेल्पाला घालतायत तुमच्या योजना पूर्ण झाल्या पाहिजेत जास्तीत जास्त लोकांना योजनेचा लाभ झाला पाहिजे यासाठी ते स्वतः प्रयत्न करतायत आमच्या सारख्यांच्याकडे येत आहेत या अधिकाऱ्यांना बोला त्या अधिकाऱ्यांना बोला मंत्र्यांच्याकडे जाऊन बैठका लावा हे सातत्याने प्रयत्न करतायत अशी लोक आपण जपली पाहिजे त्यांच्या पाठीमाग आपण सगळ्यांनी ठामपणे उभा राहिलं पाहिजे आणि मग त्यांनाही ऊर्जा मिळेल अरे बाबा मी आज एक हजार लोकांना या योजनाचा लाभ मिळवून गेला उद्या दोन हजार दिला, दो दिला पाहिजे तीन हजार लोकांना दिला पाहिजे चार हजार लोकांना दिला पाहिजे हे कधी वाटेल की बाबा या कामातून आम्हाला समाधान मिळतंय या हे काम केल्याच्या नंतर अनेक लोकांच्या चुली पेटक्या होत आहेत अनेक लोकांच्या चेहऱ्यावरती आनंद येतोय आणि हे सगळं सभागृह बघितल्यानंतर खरंच सलीमबाई तुम्ही जे काम करताय ते खूप चांगलं काम करताय ते काम तुम्ही तातडीनच करताय पण जिथं कुठं मदत लागेल तिथं एक प्रतिनिधी यापेक्षा तुमचा एक लहान भाऊ म्हणून या सगळ्याला बसलेल्याचा माझ्यावरती अधिकार आहे आणि त्यामुळे मी तुमच्या बरोबर ताकदीनं उभा राहील तुम्ही सांगा सा तिथं काम करू दे कुठंही कसली अडचण तुम्ही मला हा सांगा अडचण कुठली जीव देत नाही चिंता करू नका तुम्ही मला दुसरं काही कामच नाही हे म्हणून काही काम नाही माझा कुठं कारखाना नाही सुदगीर नाही बँक नाही माझं कुठं एखादा मोठी कंपनी नाही मी एकदम मोकळा माणूस आहे चोवीस तास मोकळा माणूस आहे तुमच्याला शेतात गडी कसा पाच वर्ष असतो बरोबर तसं तुम्ही मला राबून घ्या पाच वर्षी काही दुसरं काय काम नाही दुसरं काही ड्युटी नाही आणि हे सोडून दुसरं काम पण आम्हाला येत नाही लोकांची कामं करणं हेच काम आमचं आहे आणि त्यामुळं बांधकाम कामगारांच्या साठी वेगवेगळ्या योजना सरकारमध्ये आणले त्या योजना लोकांच्या पर्यंत पोहोचवणं सरकारकडे नवीन योजना करण्यासाठी प्रयत्न करणं आम्ही आता मागणी करणार आहे सरकारकडं या महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांच्या मुलांना आणि मुलींना जे शाळेमध्ये जात आहेत या गावात तर दुसऱ्या गावात शाळेत आणि आहेत त्यांना एक, एक बांधकाम महामंडळाने चांगली सायकल दिली पाहिजे त्या मुलांना थेट लाभ दिला पाहिजे पूर्व नाही आमचे घरी सायकल आल्यानंतर सायकल हेच नाही काम आहे काय आता सात हजार रुपये त्याची किंमत आहे आम्ही लहान असताना मी कॉलेजला होतो सांगलीला दाखवत झाल्यावर सांगलीला गेलो माझ्या आईनं पेन्शन वरती एक सायकल मला घेऊन दिली होती सोळाशे पंचवीस रुपयाची सोळाशे पंच्याहत्तर रुपयाची डॉक्टर साहेब आणि मी सांगलीला गेलो ऍडमिशन घ्यायला नाही घराला ऍडमिशन घे घ्यायचं म्हणणं परत माझे काही क्लासमेट चांगलीला गेले म्हणून आता जायचं म्हणून सांगलीला गेलो चांगली तर सायकल आणली होती आज गावाला झऱ्याला शाळा म्हणून परत सांगलीला गेलो आणि सांगली ठरला ऍडमिशन घ्यायचं कस्तुरबाई वाचन महाविद्याला ऍडमिशन घेतलं परत गावाला आलो ही पेटी पात्र जास्तीत माझी पेटी, पेटी, पेटी होती पहिले सुटकेस सुटकेच फार कमी होत्या गरिबांना सुटकेस नव्हती पेटी डोक्या जायचं पेटीत सगळं दफ्तर ताट वाटी जे चालेल मुलं जातात त्याला माहीत आहे आणि माझी सायकल आमच्याकडे मसवड चांगली गाडी होती त्या गाडीच्या तापावरती सायकल ठेवली आणि आम्ही निघालो कडकर वाढी चांगलीला माझी सायकल पण चोरून निल म्हणून मी जिथं गाडी थांबत तिथं उतरायचो आहे बघायचो खाली बसायचो जेवढे आमच्या पडळकर मागीत गाडी हल्ली घालून गावात थांबली उतरलो टपावर चढलो सायकल आहे परत ती गाडी खरसुलीत थांबली परत उतरलो टपावरती चढलो सायकल आहे परत ती गाडी घोगड थांबली घुवडवरती उतरलो परत टपावरती चढलो सायकल आहे परत खानापुरात गाडी गेली तिथं चहा पाण्याला थांबली परत तिथं वर चढून बघितलं सायकल आहे परत मध्ये गेली मध्ये थांबली सायकल आहे तास गेलो तासरावर उतरलो टपावर चढलो सायकल नाही मला <laughs> आता वाटलं असेल परत त्या एसटीवर खाली उतरलो अर तीच एसटी आहे का परत पिटी आहे परत त्या टपावरती चढलो सायकल नाही आजच्या सगळ्या एसटीवर दुसरी कुठल्या एसटी मी चढलो का कुठं सायकल नाही आता माझं काळी किती फाटलं असेल दादा सोळाशे पंच्याहत्तर रुपयेची त्या काळातली एकदम नवीन खट्ट सायकल त्याचा कागद पण काढला नाही आणि मग एक वर्ष मी त्या दिवशी पहिल्यांदा तासगावच्या पोलीस स्टेशनला गेलो तक्रार द्यायला माझी सायकल चोरीला गेल्या मी त्या डेपो मॅनेजरकडे गेलो कोण दखल घेत आहे कुणी दखल घेतली परत दुसरी मी पेटी तिथं ठेवली आणि परत मी पेटपर्यंत आलो कारण तिथं सायकल होती एका ये बाजूला येताना बघितलं इकडं कुठं सायकल पडल्या डाव्या बाजूला बघून नाही परत दुसऱ्या व्यक्तींना आलो इकडच्या बाजूला ना ना सायकल नाही मला एक वर्ष सायकल घेता आली नाही कारण ती आमची परिस्थिती नव्हती मग दुसऱ्या वर्षी आम्ही आई म्हटली की माझे वडील आजार होते घरामध्ये त्यांना हे सांगायला नको त्यांना टेन्शन येईल एक वर्ष आम्ही सांगितलं नाही की सायकल चोरीला गेली म्हणून आणि दुसऱ्या वर्षी मला परत सायकल घ्यायला आईला पैसे दिले तेव्हा पन्नास रुपयाच्या सायकलची किंमत वाढली होती सतराशे पंचवीस मी सायकल घेतली एक वर्ष मी दुसऱ्याच्या सायकल वरती कॉलेजला गेलो आणि सायकल चोरून येते म्हणून शाळाला सुट्टी झाल्यानंतर मी सांगलीतलं सायकल वरन पडळकरवाडीला आलो नव्वद किलोमीटर मी परत सायकल टपावरती ठेवली नाही मी स्वतः अनुभवलेला हा विषय आहे कारण गरीब आता हे शक्य नाहीच आणि म्हणून सरकारकडं मागणी आहे आमची की या महाराष्ट्रातल्या सगळ्या बांधकाम कामगारांच्या मुलांना एक चांगली क्वालिटीची सायकल दिली पाहिजे आणि त्यासाठी सलीम बन आम्ही प्रयत्न करणार आहोत प्रयत्न करणार आम्ही आणि ती मिळवून गेणार आणि पोराच्या चेहऱ्यावरचं ते हास्य वेगळं असतं बापाच्या चेहऱ्यावरचं हक्ष वेगळं असतं जेव्हा पोरलं म्हणतोय मला सायकल घेऊन द्या आपण घेऊन देऊ शकत नसतो बाप आतल्या जुरत असतो बाप आतल्याच रडत असतो त्याला रडता येत नाही आई लगेच रडू शकते पण बाप रडू शकत नाही बाप बनेलाला पन्नास बोट पडली तर तेच बनेल घालतो तर त्याला वाटतं की पोराला चांगलं बनेल घातलं पाहिजे पोराला चांगलं टी शर्ट घातलं पाहिजे पोराला जीन्स पॅन्ट मिळाली पाहिजे हे तुमच्या सगळ्यांचं स्वप्न आहे तर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी राज्य सरकार तुमच्या ताकदीनं बाजून उभा आहे मागं तुम्हाला डायरेक्ट पाच हजार रुपयाचं अनुदान मिळायचं महाविकास आघाडीचं सरकार आलं तुमचं ते पाच हजार रुपयाचं अनुदान त्यांनी बंद केलं होतं बरोबर ना सलीम भाई पाच हजार रुपये मिळेल ते डायरेक्ट बंद केलं होतं या सरकारनं खूप चांगल्या योजना आलेल्या आहेत त्यामुळे तुम्ही चिंता करू नका आम्ही तुमच्या माणूस योजना आलेल्या आहेत लाडकी व्हायला आहे उपमुख्यमंत्र्यांची लाडकी आहे त्या दिवसापासून या महाराष्ट्रातले पुरुष मंडळी जरा जात आहेत तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं या माझ्या बहिणी आहेत त्यांना तुम्ही जर घरात काय जर त्रास दिला डायरेक्ट सीएम साहेबांना त्या फोन करू शकतात त्यामुळे तुम्ही आपलं गप राहा तुम्ही जास्त त्रास देण्याच्या भांडली त्यांना पडू नका आता त्यांना दीड हजार थेट त्यांच्या खात्यावरती येत आहे त्यामुळे उगा तुम्हाला मायाला त्यांना पाचशे रुपये बघा <laughs> आता ज्यांना मिळालं त्याला सगळं सर सरसकट सगळे पैसे मिळणार आहेत तीन महिन्याचे एकोणतीस तारखेला मला वाटतं उद्या एकोणतीस तारीख आहे विरोधक लोक म्हणले आज आज आम्हाला विरोधक लोक म्हणले की दीड हजार काय होत आहे अरे ज्यांना करोड रुपये त्यांच्याकडे आहेत त्यांच्या प्रॉपर्टी मोठ्याची किंमत कळत नाही आमच्या पोराच्या हातामध्ये दहा रुपये देताना सुद्धा आईच्या आहे हे दहा रुपये आता दिलं तर मी साखर कशाला आणू हे दहा रुपये दिलं तर आम्ही पावडर कशा राहू कितीतरी वेळा पावले घरी आल्यावर आपण साखर मारू लागतो आपली आई पदराखाली वाटी दरवून जाते आम्ही पण जाऊ देत नाही आपल्या घराची शेजारच्याकडून साखर मागून आणते उसनी आणि परत येते आठ दिवसाला चार दिवसानं पावडर उचल आम्ही किती जर आणले तुम्ही सगळे आपण आणले ना ह्या आणायसारखं काय काय लागायसारखं काय पाहुणे मुलगी बघायला आल्यानंतर सुद्धा आपण जातो उसणं घेऊन या आणि त्यामुळे दीड हजार ही फार मोठी रचना एक काँग्रेस आमदार म्हणला मागच्या आठ दिवसापूर्वी जर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ही लाडकी बैल मुख्यमंत्र्यांची योजना आम्ही बंद करू हे काँग्रेसवाले म्हणतायत तुम्ही विचार करा या सगळ्या गोष्टीचा तेली हो तेली हो तेली था। था है कि ही योजना खूप चांगल्या पद्धतीने चालू करायची आहे त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये केल्या होत्या त्यांनी बजेट व्यवस्थित केलं नव्हतं कर्नाटकवाल्यांनी केली योजना त्यांच्या बजेटच्या जवळपास त्रेचाळीस टक्के निधी हा या योजनेत जात होता तेलंगणामध्ये केली तीस टक्के त्यांचा बजेट जात होत महाराष्ट्र सरकार की लाडकी बहीण योजना ही फक्त आपल्या बजेटच्या सात टक्क्यामध्ये बसते त्यामुळे सरकारवरती कुठलाही जास्त बंदा पडत नाही आपल्याकडे देवेंद्र फडणवीस म्हणजे एकदा महाराष्ट्रज्ञ माणूस आहे त्यांनी तयार केलेली योजना हो आहे मुख्यमंत्री महोदयांनी अभ्यास के हो केलेली योजना आहे त्यामुळे ही योजना हो कायम चालणार आहे त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका दिवाळीला तुम्हाला बोनस मिळावा अशी पण मागणी आपली आहे राज्य सरकारकडे आणि तो बोनस लवकरात लवकर कसा देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू दुसरा एक महत्वाचा विषय आहे तो विषय एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतर दोन हजार पेन्शन मिळते आणि मला वाटतंय ते पाच का सहा वर्षासाठी मिळते किती पाच वर्षासाठी मिळते एखादा जर ॲक्सिडेंटली त्याचा निधन झालं तर त्याच्या पत्नीला दोन हजार रुपयाची पेन्शन मिळते आमची मागणी सरकारकडे अशी आहे की पाच हजार रुपये पेन्शन करा आणि तिला मरेपर्यंत करा अशी आपली एक मागणी आहे बोल काय काय कशा पद्धतीने करता येत आहे असे सगळे विषय आपल्याला सोडत आहे परत एकदा सलीम भाईंना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो तुम्ही खूप चांगलं काम करताय तुम्हाला केलं उभा राहायचं नाही ही जरी गोष्ट खरी असली तरी आम्हाला तुम्हाला जरी उभा राहायचं आहे त्यामुळे तुम्ही आमच्या मुला उभा राहा लोकांच्या भावना आहेत लोकांचं म्हणणं आहे त्यामुळे तुम्ही जे काम करताय ते काम खूप चांगलं काम करताय त्या कामासाठी आमच्या सदिच्छा आहेत त्या कामासाठी शुभेच्छा आहेत आणि तुमचंही सगळ्यांचा आभार की राज्य सरकारची एखादी योजना आणली आहे आणि ती योजना घेण्यासाठी सदी माहिने सांगितल्यानंतर तुम्ही त्याचा पाठपुरावा केला त्याज भरून घेतले आणि एवढा मोठ्या प्रमाणात लाभ घेऊन तुम्ही आज सगळेच इतक्या मोठ्या संख्येनं आज या कार्यक्रमाला का उपस्थित राहिला आहे आज राज्यामध्ये बांधकाम कामगारांचेच मेळावे सगळ्यात मोठे होत आहेत लाडक्या बहिणींचे आणि बांधकाम कामगारांचे दोन मेळावे आता राज्यामध्ये गाजतायत मोठ्या प्रमाणात होत आहेत तर या सगळ्या बांधकाम कामगारांना माझ्या मनापासून त्या शुभेच्छा आहेत परमेश्वराच्या चरणी प्रार्थना चेश्� आहे याला देवीच्या चरणी प्रार्थना आहे विरोबाच्या चरणी प्रार्थना आहे महकोबाच्या चरणी प्रार्थना आहे की तुम्ही जी स्वप्न तुमच्या बाळांच्या बाबत बघितलेली आहे ती सगळी पूर्ण करण्याची शक्ती परमेश्वरानं तुम्हाला सगळ्यांना द्यावी आणि ती स्वप्न पूर्ण झाल्यानंतर तुम्ही समाजाला वाहून घ्यावं एवढीच विनंती करतो आणि